नमस्कार, तर आज आपल्या मेहंदी क्लासचा नववा दिवस आहे. आज आपण ॲडव्हान्स बेसिक फिलर शिकणार आहे आणि याचा वापर करून आपण कोणत्याही डिझाईनमध्ये ग्रेस आणि प्रोफेशनल लुक देतो. आता पण त्यासाठी चला तर पूर्ण ह्या डिझाईन्सवर एक नजर फिरवून बघा आणि वेगवेगळ्या आणि डिटेल्समध्ये फिलर्स आहेत. हे सगळे आपण एकदम सोपे आणि स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. चला तर क्लासला स्टार्ट करूयात. आज आपण ॲडव्हान्स फिलर बघणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला मी पंधरा असे डिझाईन्स दाखवणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमचे सिग्नेचर लुक क्रिएट करू शकता. पहिला जो आहे तो आपण स्पायरल घ्यायचा आहे. स्पायरल म्हणजे चकलीचा आकार आतल्या साईडला असा टर्न करून मध्ये सेंटरला एक डॉट द्यायचा. त्यानंतर साईडला स्कॅलप्सची लाईन काढायची. नॉर्मल जसे आपण स्कॅलप फर्स्ट डेपासून जे शिकत आलो आहोत तेच स्कॅलप आपण इथे यूज केले आहेत. एक फर्स्ट लाईन घेतली, त्यानंतर ना आपल्याला एक मोठे स्कॅलप्स घ्यायचे आहेत. जसं आपण छोटे स्कॅलप्स घेतले आहेत तसे छोटे आणि मोठेचा स्कॅलपचा वापर करून आपल्याला इथं एक डिझाईन पॅटर्न ड्रॉ करायचा आहे. बघा, आपण फर्स्ट बेसिक एलिमेंट्समध्ये फक्त स्पायरल आणि स्कॅलप्स बघितले होते, पण या डिझाईनमध्ये आपण स्पायरल, स्कॅलप्स, मोठे स्कॅलप्स आणि डबल लाईनिंगचा वापर करून हा आपण पॅटर्न रेडी केलेला आहे. ज्यांना कोणाला कोन पकडायला प्रॉब्लेम येत आहे त्यांनी नॉर्मल जसा पेन पेन्सिल पकडतो त्या पद्धतीने तुम्ही कोन पकडा. ही डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर डबल लाईन आणि स्कॅलप देऊन एंड करायचं. कोणत्याही डिझाईनची सुरुवात स्कॅलप्सने स्टार्ट करतो आणि कोणत्याही डिझाईनचा एंडसुद्धा आपण काही स्कॅलप्सनेच करतो. तर बघा, मी इथे यू शेप घेतलेला आहे. बघा, व्यवस्थित आपण यू शेप ड्रॉ करायचा आहे. लॉंग नाही आणि एकदम छोटाही नाही, नॉर्मल ए वन स्ट्रोकमध्ये आपल्याला यू शेप ड्रॉ करायचा आहे. काही जण अर्धवर्तुळ काढतात, हे पूर्ण रॉंग मेथड आहे. प्रॉपर आपल्याला यू शेप ड्रॉ करायचा आहे. अशा पद्धतीने मी हा एक काढलेला आहे, अजून एक दाखवते, बट तुम्ही हा पूर्ण जो चेक्स आहे तो तुम्ही कंप्लीट करायचा आहे. अशा पद्धतीचे अजून खूप सारे आपण क्लासेस घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये प्रॉपर डिटेलमध्ये नॉलेज देणार आहे. सो तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला तिथल्या तिथं ते बेसिक कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. आणि इतके सुंदर असे जर हे तुम्हाला क्लासमध्ये समजत असेल तर तुम्हाला बाहेर कोणताही क्लास लावायची गरज नसणार आहे. आता बघा, वरच्या साईडला अजूनही एक लाईन घेतलेली आहे, त्यानंतर पुन्हा डबल लाईन. ही जी मेथड आहे फर्स्ट लाईन, नंतर ही जी फिलअपची राहणार आहे आणि डबल लाईन, त्यानंतर वर आपण स्कॅलप्स काढणार आहे. बघा, खूप सुंदर अशा पद्धतीने मी कोनमध्ये प्रेशर घेतलं आणि पूर्ण हा जो सरफेस एरिया आहे तो पूर्ण भरून घेतलेला आहे. कोनमध्ये जास्त दाब द्यायचा आणि ते भरून घ्यायचं. Same as it is scallops design. आता इथे आपला हा ॲडव्हान्स फिलर फर्स्ट आहे तो एंड झालेला आहे. आता आपण सेकंड डिझाईन बघणार आहे. सेकंड तुम्हाला खूप आवडेल, हा मला पर्सनली खूप छान वाटतो. मी खूप फिंगर्सवर वगैरे ह्याचा वापर करते. आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे तुम्हाला जे मी बेसिक फिलर किंवा ॲडव्हान्स फिलर्स दाखवते त्याचा कुठे ना कुठेतरी वापर होतो आणि कोणत्याही डिझाईनमध्ये किंवा मोठे वर्कमध्ये आपण ह्याचा फिलर म्हणून वापर करतो, त्यामुळे हा एकदम इम्पॉर्टंट पोर्शन आहे आपला, त्यामुळे याचा प्रॅक्टिस जरा जास्त करा. बघा, आता इथे मी डब्ल्यूचा वापर करून मी हा बेल्ट क्रिएट करते. जसं आपण बॉर्डरमध्ये बघितलं होतं, बॉर्डर क्लासमध्ये बँड कसे क्रिएट करायचे, सो याच्यामध्ये काय केलं आपण कर्वमध्ये गेलेलो आहे. जेव्हा आपण बॉर्डर शिकलो तेव्हा आपण स्ट्रेट लाईन्समध्ये शिकलो, पण याच्यामध्ये ॲडव्हान्स फिलर्सचा वापर करून, म्हणजे या सगळ्या आज मी पंधरा तुम्हाला बेसिक किंवा ॲडव्हान्स फिलर्स दाखवणार आहे. सो त्या ॲडव्हान्स फिलरचा वापर करून आपण काही ब्राईड, सायडर्स, ट्रॅडिशनल मेहंदीमध्ये याचा वापर करून सुंदर अशी डिझाईन क्रिएट करू शकतो. ज्यांना कोणाला मेहंदी शिकायची आहे त्यांना पहिली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिसची खूप गरज आहे. जर तुमची प्रॅक्टिस व्यवस्थित असेल तर तुम्ही मेहंदीमध्ये ॲज अ करिअर पुढे सुरुवात करू शकता. काही जण फक्त मोठे मोठ्या मेहंदी कुणाच्या तरी बघून काढायचा प्रयत्न करतात, पण त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक काय हेच माहीत नाही आहे, फक्त तुम्ही पाहता आणि करता. ह्याच्यामध्ये जर तुम्ही डिटेलिंगमध्ये शिकलात, स्टेप बाय स्टेप शिकलात तर तुम्हाला याचं नॉलेज येणार आहे. सो मी काहींचे मला असेही प्रश्न आहेत की या डिझाईनसाठी आम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी कोणते पेपर वापरायला पाहिजे. तुमच्याकडे plain paper, xerox paper, drawing book काही असेल त्याच्यावर तुम्ही प्लेन शीट्सवर प्रॅक्टिस करायचं. पण तुमच्याकडे जर पॉसिबल नसेलच तर तुम्ही साधे पेपर्स वापरले चालेल, नोटबुकचे पेपर वापरले तरी चालेल. कारण की प्रॅक्टिससाठी असं नाही की तुम्हाला हाच वापरला पाहिजे तोच वापरला पाहिजे. फक्त प्रॅक्टिस तुमची तुमच्याजवळ अशी छान राहील, त्यामुळे मी तुम्हाला प्लेन पेपरचं सजेशन देईल, कारण की तुम्हाला तिथं लायनिंग वगैरे ऑलरेडी असतात, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. सो बघा, आता मी दुसरा जो पॅटर्न आहे तो डब्ल्यूमध्ये कवर केलेला आहे. आता जो आपला थर्ड आहे त्याच्यामध्ये पुन्हा आपण स्पायरल आणि स्कॅलप्सची डबल लाईन घ्यायची आहे. स्पायरल स्कॅलप्स ही कंपल्सरी असणार आहे स्टार्टिंगला. Then त्यानंतर एक सिंगल लाईन ड्रॉ करायची आहे. आता आपण ज्या बोल्ड लाईन बॉर्डर पॅटर्नमध्ये पाहिल्या होत्या, मी तुम्हाला खाली लिंक देईल आपल्या बॉर्डरची, जिथं आपण प्रॉपर शिकलेलो आहोत. तर ह्याच्यानंतर ना बघा खाली मी बॉर्डर लाईन घेतली, पुन्हा डबल लाईन आणि स्कॅलप्स. जी फर्स्ट लाईन आहे ती मी डार्क का नाही केली, कारण आपण डबल लाईन जी आहे तिथे आपण डार्क लाईन घेतलेली आहे, म्हणून आपण डबल लाईनवर फिलअप नाही केलं, कारण की आपल्या मेहंदीमध्ये आपण थोडंसं हायलाइट्स पॅटर्न यूज करतो. सो त्याच्यामुळे मी काय केलं, डार्क लाईन, त्यानंतर पुन्हा लाईट वर्क. जसे आपण एक ते दोन हे ॲडव्हान्स फिलर काढले आहेत तसेच आपण हे बाकीचेही तसेच कंप्लीट करून घ्या. मी दोन दाखवते आहे तुम्हाला. हा जो चेक्स आहे तो पूर्ण कंप्लीट करायचा आहे आणि एकमेकांना चिटकून बघा, दोन डिझाईनमध्ये मी बिलकुलही अंतर ठेवत नाही, ॲज it is तुम्हाला तसंच करायचं आहे. दोन डिझाईनमध्ये अंतर नाही ठेवायचं, एकमेकांना चिटकून असे हे फिलर ड्रॉ करायचं आहेत. बघा डबल लाईन झाल्यानंतर ना पुन्हा स्कॅलप्सची लाईन घेतलेली आहे. जर तुम्हाला या शब्दांना काय म्हणतात, ह्या शेपला काय म्हणतात हे माहीत नसेल तर तुम्ही कुठेतरी लिहून घ्या आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा.
त्याच्यामुळे तुम्हाला मी अगोदरच्याही क्लासमध्ये सांगितलं आहे, जर तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला तुमचं फिनिशिंग, तुम्हाला तुम्हाला डिटेल कुठे काय करायचं आहे हे समजणार आहे. त्याच्यामुळे बघा, जसं मी ड्रॉ करत आहे तसं तुम्ही ड्रॉ करा. जर तुमच्याकडं ऑर्गॅनिक मेहंदी कोन नसेल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे. एक कोन वीस रुपयाला आहे. जर तुम्हाला हवे असतील तर मिनिमम पाच कोनची तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल. आपण काल लीफ पॅटर्न जसा पाहिला होता त्या लीफ पॅटर्नचा वापर करून आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची आहे. त्यानंतरनं डबल लाईन घेऊन जो मधला जो स्पेस आहे तो प्रॉपर कोनमध्ये प्रेशर द्यायचं आणि फिलअप करायचा. तुम्हाला स्ट्रोकवर जास्त कॉन्सन्ट्रेशन हवं आहे, जास्त तुम्ही कोन जसा दाबणार तशी तुमची पेस्ट बाहेर येणार. जसं मी तुम्हाला बघा हा जो शेप आहे हा पूर्ण तुम्हाला मी फिलअप करून दाखवते, किती एकमेकांना जॉईंट करून मी हे सगळे शेप काढत आहे, तुम्ही काळजीपूर्वक बघा. सगळ्या ॲडव्हान्स फिलरला आपल्याला सेम सिक्वेन्स वापरायचा आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एल बॉर्डरचा वापर करायचा आहे.
सरळ एल, उलटा एल अशा पद्धतीने सर्व ह्या डिझाईन कंप्लीट करून घ्यायचं आहे. बघा, मी लास्टपर्यंत एल बॉर्डर कंप्लीट केली. आता इथे लाईट वर्क आहे, सो मी इथे बोल्ड वर्क करणार आहे, म्हणजे डबल लाईन आणि डार्क लाईन. तुम्ही डायरेक्टली डार्क नाही करायची, स्टेप बाय स्टेप करायचं आहे. आणि हा जो क्लास आहे हा तुम्हाला इतक्या सुंदर पद्धतीने मी शिकवला गेला आहे किंवा डिटेलमध्ये नॉलेज दिला आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि एक डिझाईन तुम्ही ॲटलिस्ट कमसे कम तुम्हाला मिनिमम फाय टाइम्स तरी काढायला पाहिजे. मॅक्सिमम तुम्हाला जित जोपर्यंत वाटत नाही की हा माझा परफेक्टच आलं इथं, तोपर्यंत तुम्हाला ही बॉर्डर किंवा जे काही डिझाईन तुम्ही काढला आहे त्याला तुम्हाला तेवढी प्रॅक्टिस देणं गरजेचं आहे. चला तर बघा, मी अशी पूर्ण हा बॉक्स कंप्लीट करून घेते. तुम्ही माझ्यासोबतच करा. या अगोदरच्या डिझाईनमध्ये आपण एल बॉर्डरचा वापर करून डिझाईन ड्रॉ केली होती. सो आता आपल्याला इथे टीचा वापर करायचा आहे. सरळ टी, उलटा टी, अल्फाबेटमधले हे कॅपिटल आपण ड्रॉ करत आहे टी शेप. तो बघा व्यवस्थित आपण शेप ड्रॉ करून घेतला. फर्स्ट लाईन ही बोल्ड करायची आहे, then double line करायची, त्यानंतर ना स्कॅलप्स ॲज it is हा पूर्ण चेक्स आपण यानेच कंप्लीट करणार आहे. पण तुम्हाला हा जो बॉक्स आहे तो एकमेकांना चिटकून ड्रॉ करायचा आहे.
आता आपण बघणार आहे स्ट्रेट लाईन, क्रॉस लाईन आणि स्ट्रेट लाईन. बघा, यानुसार आपण पूर्ण ही बॉर्डर कंप्लीट करत आहे. स्ट्रेट, थोडीशी क्रॉस, पुन्हा स्ट्रेट, अशा पद्धतीने एकमेकांच्या समोर असे सिमिलर ह्या लाईन्स घ्यायच्या आहेत. Then वरच्या साईडला जाड असा स्ट्रोक दिलेला आहे, थोडं कोनमध्ये प्रेशर जास्त आणि एक लाईन. आता ही वरची लाईन का दिली, कारण की लाईनला तडे जाऊ नये, म्हणजे क्रॅक असे बसू नयेत, म्हणून आपण वरच्या साईडला एक लेअर लाईनची दिली आहे. त्यानंतर डबल लाईन आणि स्कॅलप्स. बघा, हा सिक्वेन्स मी किती एकसारखा मेंटेन करते, सेम ॲज it is तुम्हाला हे करायचं आहे. आणि तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सिक्वेन्सनुसार हा पूर्ण बॉक्स असा कंप्लीट करून घ्यायचा आहे. सेम बघा, स्पायरल स्कॅलप्स आणि ही जी बॉर्डर डिझाईन आहे ती मी कंटिन्यू करते. जर तुम्हाला आपले क्लासचे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला क्लास, तुम्हाला समजतोय का, हे नक्की क्लासच्या कमेंटमध्ये सांगा. चला तर पुढचा आपण पॅटर्न बघूयात. आता मी हे काढून दिले आहेत, पुढचं दाखवायची गरज आहे का? चला अजून एक दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. दोघांमध्ये एक मी ड्रॉ केलेला आहे. बघा, दोन डिझाईन झाल्या आणि त्याच्या सेंटरमध्ये मी स्टार्ट केलेला आहे. हा कंप्लीट व्यवस्थित करायचा. सेम बघा, जशी कर्व लाईन गेली आहे त्या पद्धतीनेच कर्व लाईनमध्ये आपण हे बॉर्डर पॅटर्न काढायचे. स्ट्रेट, पुन्हा थोडीशी स्लांटिंग, पुन्हा स्ट्रेट, थोडीशी तिरकी लाईन कंपल्सरी ही ड्रॉ करायची आहे. त्यानंतर पुन्हा डबल लाईन आणि स्कॅलप्स, अशा पद्धतीने हा आपला पॅटर्न कंप्लीट करून घ्यायचा आहे. आता आपण सिक्वेन्स नंतर ना आपण पानांचा आकार काढून हा शेप ड्रॉ करणार आहे. बघा, वरच्या दिशेने चालले तसे आपण पान घेतलेले आहे आणि मध्ये एक लाईन दिलेली आहे. लाईन बरोबर पानाच्या सेंटरपर्यंत दिलेली आहे, पूर्ण कव्हर करायची नाही आणि बाहेरून एक आउटलाईन ड्रॉ करायची. सेम ॲज it is. बघा, आता हा बोल्ड वर्क आहे तरी मी त्याला चिटकूनच आपण स्पायरल आणि स्कॅलप्स घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण पुन्हा पानाचा आकार आहे तो वरच्या दिशेने. बघा, मी कोणत्याही साईडने काढलं तरी अपवर्ड डायरेक्शनला जातानाच हा लीफ पॅटर्न दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण बॉक्स कंप्लीट करून घेणार आहोत.
इथे आपल्याला अर्धवर्तुळ काढायचं आहे. पुन्हा एक छोटासा सर्कल आतल्या साईडला आणि आतून कर्व लाईन घ्यायची आहे. बरोबर सेंटरमधून बघा कर्व लाईन घेऊन पुढच्या पॉईंटला मी जॉईन केलेला आहे. सेम बाहेरच्या साईडने डार्क लाईन. जर तुम्हाला डायरेक्ट डार्क लाईन येत नसेल बोर्ड लाईन, तर पहिल्यांदा तुम्ही त्याला आउटलाईन करून घ्या आणि मग ते फिलअप करा. तर अशा पद्धतीने मी हा पूर्ण जो बॉक्स आहे त्या या पॅटर्नने स्टार्ट करणार आहे, स्कॅलप्स आणि स्पायरलने, आणि एंड आपण ह्या डिझाईनने करणार आहे. प्रत्येक डिझाईनला नाव नाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येक डिझाईनला काय म्हणायचं काय नाही मी तुम्हाला सांगतीच आहे. पण ज्या डिझाईनला काही नाव नाही आहे ते ॲज अ डिझाईन पॅटर्न आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला त्याला डिझाईनच शब्द वापरेल. तर बघा सेंटरमधून मी कशी बाहेरच्या साईडने आतल्या साईडला लाईन घेतली आणि एक dark line, line to line me pressure देऊन बाहेरचा जो शेप आहे तो फिलअप करत आहे. आतमध्ये पण बघा व्यवस्थित असा फिलअप करून घेतलेला आहे. Then ह्या दोघांच्या मधोमध बरोबर एक शेप येणार आहे. ओके, कुठे गॅप राहिला असेल तो पण कवर करून घ्यायचा आहे. चला माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर खूप इंटरेस्टिंग आहे पुढचा जो पॅटर्न दाखवणार आहे तो मी. आणि बघा तुम्ही कुठेही असे पॅटर्न पाहिले नसतील आणि तेही इतक्या इझी टेक्निक्समध्ये. आता आपण जो शेप काढणार आहे तो थोडासा इंटरेस्टिंग आहे. बाहेरून मोठा कर्व आणि पुढे थोडासा एस शेपमध्ये कर्व जाणार आहे आणि आतल्या साईडने लाईन आणि पुन्हा बाहेरच्या साईडला थोडंसं वळण करून आपण हा जॉईन करणार आहे आणि जे साईडचा जो पोर्शन आहे तो पूर्णपणे फिलअप करायचा आहे. बघा मी किती सुंदर अशा पद्धतीने माझा कोन चालवत आहे. जशी ही लाईनची स्ट्रोक माझा बघा कसा जातोय, सेम ॲज it is तुम्हाला प्रॅक्टिस करायचा आहे. वन डे तुम्हाला कुठल्या गोष्टी जमतील कुठल्या गोष्टी नाही जमणार तर रिग्रेट नाही करायचं. तुम्ही प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला कुठलीच गोष्ट कॉन्फिडेंटली येणार नाही आहे, त्यामुळे माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. आणि हा क्लास तुम्हाला मी शंभर वेळा सांगेल की हा क्लास तुम्हाला फक्त पाहण्यासाठी नाही तर छान माझ्यासोबत प्रॅक्टिस करण्यासाठी आहे. तर आपण दोघं मिळून ही प्रॅक्टिस करत आहे. चला तर पुढच्या डिझाईनकडे वळूयात. आता या डिझाईनसाठी मी जसं फिलअप वगैरे करत आहे त्याचा वापर करून बघा आपण ह्या किती दोन ते तीन पॅटर्न असे काढलेले आहेत. तर पुढचा जो आपल्याला आपण शेप बघणार आहे तो थोडासा वेगळा आहे. पहिल्यांदा spiral, then scallop, same as it is sequence घ्यायचा आहे.
पण मी जो स्पायरल आहे त्याला थोडासा वाईन, थोडासा आतल्या साईडला कर्व दिलेला आहे. बघा किती सुंदर असा हा कर्व दिसतोय आणि थोडंसं प्रेशर जास्त आणि जिथं एंड केलं आहे ना तिथं प्रेशर कमी दिलेलं आहे. त्यानंतर स्कॅलॅप्सची डबल लाईन. आता जो इम्पॉर्टंट पार्ट आहे तो यू शेपमध्ये पण थोडंसं प्रेशर द्यायचं आहे यू यू शेपला. बघा एक साईडने असे उलटे यू शेप घ्यायचे आहेत आणि एकदम थोडासा स्ट्रोक जास्त, म्हणजे थोडंसं प्रेशर कमी. आता या यू शेपच्या बरोबरमध्ये हा यू शेप असा ह्याच्या अल्टरनेटिव्ह असं आतमध्ये फिलअप करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर हा क्रिएट झालेला आहे, किती छान दिसतोय ना. ही इतकी इझी टेक्निक आहे, समजलं नव्हतं ना इतके दिवस पाहिलं तरी. तर ह्या इझी टेक्निकने आपण हे कवर केलेलं आहे. Then स्कॅलप्स, आपली ही बॉर्डर लाईन कंप्लीट झालेली आहे. हे ॲडव्हान्स फिलर्स वापरून मी तुम्हाला जसं म्हणलं, तुम्ही एक तुमची सिग्नेचर डिझाईन क्रिएट करू शकता. इतकं सुंदर आहे ना हे सगळं. आणि मेन आपण बेसिकपासून काही गोष्टी ॲडव्हान्स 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 पाहतोय, त्याच्यामुळं इथे ही कन्सेप्ट क्लिअर केली ना तुम्हाला पुढचे मी जेवढे पार्ट शिकवणार आहे तेवढे तुम्हाला एकदम इझी जातील. आता आपण इथे आता बेल काढणार आहे. एकदम सुंदर अशी वेल काढायची आहे. त्यासाठी आपण अर्धा सेंटीमीटर अंतर सोडून एक लाईन करायची आहे, कर्व लाईन. आणि इथे आतल्या साईडने एकदा वाईन्सचा शेप द्यायचा आहे आणि एकदा बाहेरच्या साईडने एकदा वाईन्सचा शेप द्यायचा आहे. बघा किती सुंदर असा वरच्या साईडला जाताना मी वाईन शेप देते. Then त्याच्यानंतर एक लाईन, पुन्हा ती लाईन जरा डार्क करून घेतली मी, पुन्हा वरच्या साईडला डबल लाईन आणि then स्कॅलप्स. आता बघा किती सुंदर असा हा वर्क क्रिएट करून झालेला आहे.
आता आपण थोडं इंट्रिकेट वर्क करणार आहे. दोन स्कॅलप नंतर बरोबर आपण दोन लीफ घ्यायचे आहेत, पण दोन्ही एकमेकांच्या क्रॉस घ्यायचे आहेत आणि सेंटरमध्ये पुन्हा एकदा लीफ पॅटर्न, पानाचा आकार बघा, दोन्ही साईडला दोन पान आणि बरोबर सेंटरला एक असा छोटासा असा बंच क्रिएट केल्यासारखं दिसतंय. बघा ना किती सुंदर दिसतंय. आणि जिथे गॅप आहे त्याच्यामध्ये फिलअप करण्यासाठी आपण छोटासा सर्कल घेत आहे. जास्त रिकामा स्पेस दिसायला नको म्हणून आपण हा एक छोटासा सर्कल घेत आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण कंप्लीट करायचं. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट, ह्या इतका सुंदर पॅटर्न दिसतो. आपण ट्रॅडिशनल मेहंदीमध्ये लाईव्ह क्लासमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्हाला हे क्लास कसे वाटत आहेत आणि लाईव्ह क्लासमध्ये रोज तुम्हाला कोणत्याही अरेबिक, मंडाला, ट्रॅडिशनल मेहंदीचा एक डेमो रोज तुम्हाला फ्री क्लासमध्ये शिकवला जाणार आहे. तर तेही क्लास तुम्हाला अटेंड करायचेत आणि या क्लासमध्ये जेवढं मी तुम्हाला शिकवते त्याचा वापर करून मी तुम्हाला तिथे डेमो दाखवणार आहे. ही तर अजून सुरुवात आहे, अजून आपल्या क्लासमध्ये खूप छान छान इंटरेस्टिंग इंट्रिकेट वर्क दिसणार आहेत तुम्हाला. तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करत राहा आणि रोज तीन वाजता लाईव्हला अटेंड करत राहा. चला, हा पॅटर्न तुम्ही नेहमी पाहिला असणार आहे. पूर्वीच्या डिझाईनपासून ह्या डिझाईनची इतकी ट्रेंड आहे ना, हा कधीच असा ट्रेंडच्या बाहेर गेलेला नाही आहे. अशी ही बॉर्डर लाईन आहे. दोन डॉट्स करायचे आहेत आणि त्याच्या अपोजिट दोन डॉट्स, सेंटरमध्ये एकच डॉट बसवा आणि साईडला दोन बॉर्डर करा. अल्टरनेटिव्ह कुठे दोन, कुठे एक, कुठे दोन, कुठे एक, असं अजिबात एकमेकांना चिटकून नाही पाहिजे आणि एकमेकांच्या असे अपोजिटच काढायचे आहेत. बघा आता त्यानंतर ना आपल्याला पुन्हा स्कॅलप्स लाईन घ्यायची आहे. चला पाहूयात सगळ्यात शेवटची पंधरावी आपली ॲडव्हान्स फिलर डिझाईन. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला छोटे छोटे स्पायरल्स ड्रॉ करायचे आहेत. जशी कर्व लाईन आहे तशा कर्व लाईनमध्ये स्पायरल अँड डॉट्स देऊन घ्यायचे आहेत. बाहेरून एकदा बोल्ड लाईन आणि आतून सुद्धा एकदा बोल्ड लाईन, अशा पद्धतीने हा ॲडव्हान्स फिलरसुद्धा आपला संपणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा असा सुंदर ॲडव्हान्स फिलरचा क्लास नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण उद्याच्या क्लासमध्ये.